धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर सर्व रसिक मायबापांना माझ्याकडून रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर पुण्यातून पालखी सोहळा आपल्या महाराजांचा आणि संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींचा हा रथ आज निघाला मित्रांनो. तर मा माऊलींची पालखी ही सासवडला जाणार आहे मित्रांनो आणि महाराजांची सोलापूर रोडने निघाली बरं का. तर आम्ही महाराजांबरोबर असतो. संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर आम्ही असतो. तर पाच पावली म्हणजे एक दोन तीन किलोमीटर मी माऊलींच्या सोहळ्याबरोबर पालखी बरोबर चाललो मित्रांनो. एक क्षणिक सुखाचा आनंद घेतला मित्रांनो ह्या माऊलीच्या सोहळ्याबरोबर चालून. आणि चला आता आपलं आपण जाणार आहे महाराजांच्या पालखीत बरं का. तर आता पालखी इथं हडपसरमधून फुटणार आहे, माऊली पुढं जाणार आहे हडपसर हडपसर मार्गी सासवडला आणि महाराज सोलापूर रोडने आज लोणी कारंभोळ या गावामध्ये महाराजांचा मुक्काम आहे आणि माऊलींचा मुक्काम हा सासवडमध्ये आहे बरं का. माऊलींचा सासवडमध्ये तर तुकाराम महाराजांचा लोणी कारंभोळमध्ये. तर अशा प्रकारे सुंदर असं माऊलींचं दर्शन झालं मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा घर बसल्या माऊलींचं दर्शन सुंदर असं तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या संदर्भाने तुम्हाला पाहायला भेटलं मित्रांनो. तर पादुकाचं दर्शन सुंदर असं झालं. या पोलिसांची कपडे घामाने भिजल्यात कारण मित्रांनो पब्लिक आणि हे वारकरी आणि गावकरी इतकं दर्शनाची गर्दी होती बरं का. आणि लाखो वारकऱ्यांचा सोहळा अगदी आनंदाने हरिनाम घेत मित्रांनो, हरिनामाचं जपतप करीत हा पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालाय बरं का एकदा आनंद. तर मित्रांनो पुण्यामध्ये दोन दिवस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा म्हणजे रथ तिथं थांबला होता दोन दिवस. तर आपण पुण्यातून एक साथ दोन्ही पालखी सोहळा म्हणजे पालखी सोहळ्याबरोबर चाललो मित्रांनो, एक पाच सहा किलोमीटर. आणि आता इथून बघा माऊलींची पालखी चालली बघा हडपसर मार्गी सासवडला आणि तुकाराम महाराजांची पालखी सोहळा डायरेक्ट सोलापूर रोडने आता सरळ इथून पालख्या फुटल्या बरं का. खरंच मित्रांनो हा सोहळा म्हणजे स्वर्गाहून सुंदर सोहळा आहे बरं का. तर अशी वारकरी चालते तर बघा किती पब्लिक आहे, लाखोनी लाखोनी माणसं वारकरी चालतीत बरं का या वारीत.